होतं, एक ॲप बनवणार होतं किंवा ही एवढी गर्दी पेलण्यासाठी मुंबई तयार आहे?
नाही, म्हणूनच 15 दिवस यासाठीच आत्ता बऱ्यापैकी कोरोना कंट्रोलमध्ये आहे. खरं तर मुंबईची गर्दी पाहिली, आता मधामध्ये आपण दिल्ली पाहिलं की दिल्लीचा एकदम ग्राफ का वाढला, कारण ट्रेनमधल्या गर्दी खूप वाढल्यात आणि थंडी वाढली. तशीच परिस्थिती मुंबईत उद्भवू नये म्हणून 15 दिवस पुढचे यावर नियोजनासाठी, प्लॅनिंगसाठी आणि विशेष करून ते कसं आपल्याला विदाऊट मास्क, कोणी बिना मास्क न घालता ट्रेनमध्ये चढणार नाही, गर्दी कमी कशी करता येईल त्यासाठी लागणारं मॅनपॉवर जे लागतं आहे, पोलीस सिक्युरिटी जे लागणार आहे किंवा इतर मदत जी लागणार आहे, या सगळ्यांची चाचपणी जवळपास पूर्ण झाली आहे आणि ती तयारी पूर्ण झाली आहे. त्यामुळे पुढच्या लवकरच म्हणजे नवीन वर्षात पहिल्या तारखेपासून हा सुद्धा विचार शासनाच्या विचाराधीन आहे. लोकांसाठी लोकल ट्रेनच्या संदर्भात आता मुंबईची आणि महाराष्ट्राची परिस्थिती बऱ्यापैकी पूर्वपदावर आलेली आहे. मला वाटतं की थोडा वेळ पुन्हा जाईल आणि जानेवारीमध्ये पहिल्या जानेवारीपासून ह्या ट्रेनच्या सुरुवात करायसाठी लोकल ट्रेन कुठेही अडचण येणार नाही असं मला वाटतं. कारण आता हे 15 दिवस यामध्ये एकूण घटती रुग्णसंख्या, बरे होणारे रुग्ण आणि कोरोनाचा एकूण दुसरी लाट येणार होती तिची भीती जी होती ती आता निवडलेली आहे. आणि जानेवारीमध्ये 31 झालं, नवीन वर्ष सुरू झालं की ट्रेनला आम्ही पटरीवर आणू आणि ही सर्वसामान्यांची सेवा सुरू होईल हा विश्वास आहे.
सर, एवढी गर्दी जी आहे जी.